महाराष्ट्रातल्या तमाम मतदारांपर्यंत, जनतेपर्यंत काही दिवसांपूर्वी आपल्या सर्वांच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या तमाम मतदारांपर्यंत, जनतेपर्यंत आपण जे विधानसभेचं इलेक्शन झालं त्या इलेक्शनमध्ये काय गोष्टी झाल्या असाव्यात आणि ईव्हीएमच्या बाबतीत सामान्य लोक कशा पद्धतीने शंका व्यक्त करत आहेत त्याच्याबद्दल काही गोष्टी सांगितल्या. त्यानंतर अनेक लोक भेटली, भेटल्यानंतर त्यांनी अजून मुद्दे तिथे दिलेले आहेत जे आपल्यासमोर मी आता या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून तिथं मांडेल. याच्यामध्ये स्ट्राईक रेटचा आपण जर अभ्यास केला, याच्यामध्ये आपण जर बघितलं तर बीजेपी एकशे एकोणपन्नास सीट लढली, त्याच्यामध्ये एकशे बा बत्तीस सीटवर ते जिंकले, म्हणजे अठ्ठ्याऐंशी पॉईंट सहा टक्के स्ट्राईक रेट त्यांचा राहिला. शिवसेना शिंदे गट एक्क्याऐंशी सीट लढले, सत्तावन्न मध्ये त्यांना विजय मिळाला, सत्तर टक्केचा स्ट्राईक रेट. राष्ट्रवादी अजितदादा एकोणसाठ लढले, एक्केचाळीस जिंकले, एकोणसत्तर पॉईंट पाचचा स्ट्राईक रेट आणि ॲव्हरेज एक्क्याऐंशी पॉईंट नऊ असा त्यांचा स्ट्राईक रेट होता. चांगली गोष्ट आहे. लोकसभेमध्ये आपण जर अभ्यास केला तर बीजेपी अठ्ठावीस पैकी नऊ, बत्तीस टक्के स्ट्राईक रेट होता, जो आता अठ्ठ्याऐंशी टक्क्यावर गेलेला आहे. शिवसेना पंधरा लढले, सात जिंकले, फोर्टी सिक्स पॉईंट सेवन, सेहेचाळीस पॉईंट सात टक्के स्ट्राईक रेट होता, तो सत्तर टक्क्यावर गेलेला आहे. अजितदादा चार लढले, एक जिंकले, पंचवीस टक्क्यावर होता, आता एकोणसत्तर टक्क्यावर तिथं गेलेला आहे. आता याचा अजून खोलात आपण जाऊन अभ्यास केला, याच्यामध्ये भाजपकडनं जे सांगितलं जातंय की लाडक्या बहीण योजनेचा फायदा आम्हाला मोठ्या प्रमाणात झाला. मग आपण मध्य प्रदेशचा अभ्यास याच्या बाबतीतला केला, त्याच्यामध्ये चौदाचं त्यांचं इलेक्शन पार्लमेंटचं बघितलं, एकोणीसचं बघितलं, चोवीसचं बघितलं, आमदारकीचं इलेक्शन त्यांचं तिथं बघितलं. त्याच्यामध्ये आपण जर बघितलं त्यांनी योजना ही आत्ता झालेलं इलेक्शनच्या आधी त्यांनी तिथं आणली होती. म्हणजे तेवीसला जे त्यांचं आमदारकीचं इलेक्शन झालं होतं त्याच्या पूर्वी त्यांनी लाडकी बहीण योजना आणली होती. त्याच्यातच काँग्रेसची जी पूर्वीची ताकद होती, सिंधिया जे काँग्रेसचे मोठे नेते होते ते बीजेपीकडे गेल्यानंतर तेवीस मध्ये जे इलेक्शन झालं त्याच्यामध्ये बीजेपीची स्वतःची ताकद होतीच, पण त्याच्याबरोबर सिंधिया त्यांच्याबरोबर आल्यामुळे त्यांची ताकद अधिकची तिथं वाढली होती आणि लाडकी बहीण योजना त्याच्या आधीच त्यांनी तिथं आणली होती. आणि त्यावेळेस बीजेपीची खूप मोठी ताकद असताना सुद्धा मध्य प्रदेशमध्ये त्यांचा स्ट्राईक रेट होता सत्तर पॉईंट आठ टक्के, जो आज या महाराष्ट्रामध्ये सोयाबीन, कपाशी, शेतकऱ्याच्या अडचणी, बेरोजगारीचा प्रश्न, महिला सुरक्षिततेचा विषय, दुधाचा प्रश्न असे अनेक विषय असताना सुद्धा अठ्ठ्याऐंशी पॉईंट सहा टक्के त्यांचा तिथं स्ट्राईक रेट राहिला.
त्याच्यात खोलात आपण थोडंसं जाऊया. आता याच्यामध्ये जिथं जिथं आमदार रिपीट झाले, नाहीतर त्यांच्या नातेवाईकांना तिथं संधी दिली. बीजेपीमध्ये शंभर ठिकाणी तेच आमदार परत रिपीट झाले, नाहीतर नातेवाईकांना संधी दिली, त्यात पंच्याण्णव आमदार निवडून आले. म्हणजे त्यांचा स्ट्राईक रेट हा पंच्याण्णव पॉईंट झिरो टक्के होता. अजितदादांमध्ये एकोणचाळीस आमदार रिपीट झाले, बत्तीस निवडून आले, ब्याऐंशीचा स्ट्राईक रेट आहे. शिवसेना पंचेचाळीस आमदार एकनाथ शिंदे साहेबांचे रिपीट झाले, अडोतीस निवडून आले, चौऱ्याऐंशी पॉईंट आठ. म्हणजे ज्याच्यामध्ये रिपीट झालेले, जिथं अँटी इन्कम्बन्सी आपण ज्याला म्हणतो, या सर्व इतर विषयामुळे, अडचणींमुळे त्यांचं एटी नाईन पॉईंट आठ म्हणजे एकोणनव्वद पॉईंट आठ टक्के त्यांचा स्ट्राईक रेट झाला. आता ह्याच्यात खोलात जाऊन आपण अभ्यास केल्यानंतर याच्यामध्ये एक थोडासा अंदाज असा येतोय, बीजेपीला फायदा लाडक्या बहीण योजनेचा नक्कीच थोड्या प्रमाणात तिथं झालेला आहे. त्याच्याच बरोबर मोठ्या प्रमाणात जो जातीवाद या महाराष्ट्रामध्ये गेल्या दोन वर्षामध्ये केला, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांना दुर्दैव म्हणावं लागेल, संतांच्या भूमीमध्ये, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या भूमीमध्ये इथं जातीवादाचा सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात तिथं फायदा झालेला आहे. त्याच्याच बरोबर काही इतर पक्ष ज्याच्यामध्ये वंचित असेल, ए ए I am असेल, अशा या लोकांचा सुद्धा फायदा तिथं झालेला आहे. पण खोलात जाऊन अभ्यास आपण केला तर कुठंतरी अंदाज असा येतोय काही तज्ज्ञांचा आणि काही लोकांचा की जिथं भाजपचा उमेदवार महाविकास आघाडीच्या विरोधात उभा होता तिथं कुठंतरी ईव्हीएम मध्ये ऍडजस्टमेंट हे दहा टक्क्याचं झालं होतं का काय, असा प्रश्न निर्माण होत आहे. जिथं अजितदादा आणि एकनाथ शिंदे साहेबांचा उमेदवार उभा होता तिथं आठ टक्क्याचं ऍडजस्टमेंट झालं अशी चर्चा आहे. त्याचा अर्थ शंभर मतदान जेव्हा होत होते त्यानंतर दहा टक्के म्हणजे दहा मतं सिस्टमकडनंच म्हणजे ईव्हीएम कडनंच तिथं ऑटोमॅटिकली बीजेपीला मिळत होते, अशी एक चर्चा तिथं सुरू झालेली आहे. त्यामुळे तीन लाख साठ हजार मतदार तिथं असतील, तिथं आपण बीजेपीला दहा टक्क्याच्या अनुषंगाने, नाहीतर दहा टक्के जर आपण तिथं घेतलं तर छत्तीस हजार मतं टेक्निकली तिथं बीजेपीला तिथं मिळत होते, आठ टक्के हे शिवसेनाला आणि तिथं अजितदादांना मिळत होते. तर ह्याचा अंदाज जर आपण काढला तर काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना उद्धव ठाकरे यांना या ऍडजस्टमेंटच्या अनुषंगाने किती मिळायला पाहिजे, तर एकशे सव्वीस मिळायला पाहिजे होते. बॅलेट पेपरचा अंदाज काढला, जे खरं बॅरोमीटर असतं, नाही तर ज्याचा अंदाज खरा निघू शकतो, आजपर्यंत इतिहासामध्ये तो खरा निघालेला आहे. आपल्याला एकशे सदोतीस मिळाला पाहिजे महाविकास आघाडीला, पण दहा टक्के ऍडजस्टमेंट आपण काढलं, आठ टक्के ऍडजस्टमेंट जर काढलं तर एकशे सव्वीस आमदार हे महाविकास आघाडीचे निवडून आले असतील. जर काही लोकांचं जे मत आहे, काही लोकांचं हे मत आहे की दहा टक्के आणि आठ टक्क्याचे ऍडजस्टमेंट आहे, ते जर बाहेर काढलं असतं तर एकशे सव्वीस आमदार महाविकास आघाडीचे निवडून आले असते. म्हणजे एकवीस सव् एकशे सव्वीस ते एकशे सदोतीसच्या आसपास महाविकास आघाडीचे आमदार तिथं निवडून यायला पाहिजे होते. आता यालाच धरून काल जेव्हा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षाची बैठक झाली, आदरणीय पवार साहेब होते, जयंत पाटील साहेब होते, आव्हाड साहेब होते, अनेक इतर नेते आणि आमदार तिथं होते. त्याच्यात जे माळशिरसचे आपले आमदार जे निवडून आलेले आहेत जानकर साहेब, ते उद्या एका गावामध्ये बॅलेट पेपरवर तिथं मतदान घेणार आहेत, कारण त्यांचा विश्वास आहे त्यांची लीड एक लाखाच्या पुढे पाहिजे होती. पण दुर्दैवाने जे काही गोष्टी घडल्या असतील त्यांच्या मतदारसंघामध्ये ते निवडून आले, पण ते फक्त बारा का पंधरा हजारने निवडून आले. त्यामुळे एक असं गाव आहे जे त्यांच्या हक्काचं गाव आहे, जिथं ईव्हीएम मध्ये ते कमी आहेत, पण आता तिथं बॅलेट पेपरवर ते मतदान उद्या घेणार आहेत. लोक स्वतःहून तिथं मतदान करून बॅलेट पेपरवर काय रिझल्ट येतो हे आपल्याला उद्या तिथं बघायला मिळणार आहे. चर्चेत आमचे मोहोळचे.